मुलांना आपली मातृभाषा शिकवा. ए बी सीच्या आधी म्हणावं गमभन गिरवा. मराठी ज्यांची मातृभाषा त्यांची भारी मौज आहे, कारण बोलतो तशीच लिहितो लिपी, म्हणून तर मराठी अगदी सहज आहे. नाही स्पेलिंगचे कोडे, ना काही सायलेंटपणे उच्चारायची भानगड. मराठी मूल जे आधी मराठी शिकते ते पुढे इंग्लिशही बोलते परखड. हां, उगाच पेटलाय वाद म्हणून बोलते असं अजिबात नाही. ही काळजाची कळकळ आहे, त्याशिवाय काव्य काहीच पुरत नाही. मराठी जपणं ही आज काळाची गरज आहे. परभाषिकांचं सोडा हो, आपल्यातल्याच अनेक नमुन्यांना आज आपल्या मायबोली मराठीची लाज आहे. <laughs> माझ्या लेकीला मी मराठी शिकवते हे समजताच अनेक नातेवाईकांनी मला विचारले, जग घेते झेप आणि तुला हे कसले वेड लागले? खरं तर मराठीचा जागर संपूर्ण महाराष्ट्रात झाला पाहिजे. आपल्या मायबोली मराठीसाठी प्रत्येक मराठी माणूस जागला पाहिजे.